ही जी लक्ष्मण रेखा होती ना अशी घेतलेली, जर आपल्याकडे अशी जी पिशवी होती त्यांच्याकडे गोल हे सर्कल काढला होता, जर ते वर वर त्यांचे पहिला ते जे पप्पा गेला असता आणि जरा जरा टाकत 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 ते वर पोचला असता आणि जेव्हा त्याचा मुलगा येतो तेव्हा वरनं खाली खाली हळूहळू टाकत तो वाचला असता वर.
कुठलं?
अरे कुठलं मी सांगितलं, कोरडं असं सर्कल काढलेलं ते.
वल्लं केलेलं काय कोरडं केलेलं? म्हणजे कोरड्या पिठानं ते वाचले असतील असं तुझं म्हणणं आहे.
हां हां
कोरडं पीठ अंगाला लावून घेतलं असतं तर वाचले असतील असं तुझं म्हणणं आहे.
नाही, पहिला ते ते असं थोडं थोडं दोरीनं ओढत हळूहळू गेला असता आणि त्याच्या अंगात हे म्हणजे थोडं थोडं हे झालं असतं आणि जे भूत येईल ते मेले असते आणि वरनं ते खाली टाकले असतील जेव्हा त्याचा पोरगा येत होता तेव्हा.
आणि जे मागणं आलं असतं तर पुढनं टाकताना पीठ मागणं आलं असतं तर भूत
मागणं आला असतो तर टाकत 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 ते टाकत टाकत असं अजून गेला असता
टाकत टाकत गेला असता आणि काही त्याचा स्प्रे केला असता काय?
अंगावर टाकत टाकत असं स्प्रे कसं होईल?
मग वाचले असते ते दोघं पण आणि मग काही झालं असतं, मग अस्तर अस्तर अडकला असतं, फसला असता काय?
हा हा.
मग आत्ता जे बनवलेलं पिक्चर आहे ते चुकीचं आहे काय?
त्यांचा लास्टचा पिक्चर चुकीचं आहे.
काय
ते अस्तर त्यांना मारलेलं, त्यांनी डायरेक्ट कोरडं पीठ बाहुल्यानेच हे केलं.
व्हिडिओ कॉल ये देतो.
त्याच्याऐवजी काय करायला पाहिजे होतं?
ते जाऊ दे, ते पावडर टाकत वर गेला असतं ना तो.
म्हणजे पूर्ण पावडर अंगाला लावून घ्यायला पाहिजे होतं का?
नाही, ते असं आता अशी पिशवी होती,
अंगाला लावलं असतं तर चाललं असतं का? आणि मग घामानं ते ओलं झालं असतं तर पावडर,
काय नाही, तो असं अजून टाकत टाकत ते असं पावडर त्याच्या अंगावर पहिले डब्यातनं पडलेली बघा, तसं तो टाकत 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 जास्त जास्त असं वर गेला असता आणि जेव्हा त्याचा मुलगा तो तेव्हा तो असं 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 टाकत टाकत
मग ते पूर्ण पावडर अंगावर अंगावर पसरलं नसतं ना, कुठं तर अंग रिकामं राहिलं असतंच की,
खरे ते असं बाहेर गेलं असतं ना, तो खरं टाकत चालूच असतं ना त्याचं, आणि ते भूत असं मारताय ना ते तो मेल असता.
असं तुझं मत आहे का?
हा
ते डिरेक्टरला पाठवायचं का आपण चुकलं म्हणून त्याला?
हा हा.
हां,
जेव्हा तो लहान मुलगा ते डब्बा तिच्यासाठी जेवण बनवत असतो तेव्हा ते कोरडं पीठ पडते आणि जरा खाली पण पडते, मग ते आजी कशी काय त्याचं पाय बांधते आणि ते खाली पण पडलेलं असते ना,
म्हणजे खाली पडलेल्या कोरड्या पिठाला
आणि डोक्यावर ते पण पडलेलं.
म्हणजे खाली पडलेल्या कोरड्या पिठाला आजी पार करू शकली नसते असं तुझं म्हणणं आहे का?
हा, आणि तिच्या डोक्यावर पण पडलेलं.
म्हणून ती त्या पायाला ते पा साखळी बांधू शकली नसते असं म्हणतोयस काय तू?
हा, आणि खाली पण त्याच्या पायाच्या इथं पडलेलं.
म्हणजे अस्तरसारखी कोरड्या पिठाला ते पार करू शकली नसती असं तुला म्हणायचं आहे.
हा.
बरं, मग आता काय करायचं? डिरेक्टरला पाठवायचं हे?
पण बाकीच्यांना पटले की ते बरोबर आहे म्हणतात सगळेजण.
खरं ते लास्टचं सीन चुकलं ना, परत ते टाका, ते सगळ्यांना कळलं.
म्हणजे ह्यात काय दुरुस्त काय करायला पाहिजे आता?
ते आता जेव्हा पीठ होतं ना त्या मुलाने ते तसं टाकायला पाहिजे होतं.
होय काय? बरं, मग आपण सेकंड पार्ट बनवूया की.
मग ते डायरेक्टरला सांग बरं कुठं आहे तो राहते.
ते ते पुण्यातच राहते वाटतं.
पुण्यात होते बघा तर.